तर नमस्कार दोस्तांनो आलोय बघा बिजवडी बिजवडी कुठं काय
नमस्कार हिंजवडी हो हिंजवडी ना हो नवरदेव
अ, क-
हिंजवडी नाही हो आपण आता मंतरवाडीत आहे.
हा अंतरवाडी म- मंत्रवाडी त्या मंत्र आयला हे मंत्रवाडी म्हणजे इकडं मंत्र असते तेच काय
मग हा मंत्रवाडीत मंत्र ए, हा, यांनी मंत्र जर लावला ना आपलं पाक चॅम्पियन निघ
मंत्र टाकूनच प- लग्न झालं आता यांचं
आईला पण नवरदेव चिकन दिसायला लागले कोणाला मग काय
गोरा दिसायला लागला ना आज?
उन्हाने
चमकायला लागलं हो आजी
चमका लागले राव
बोला.
काय म्हणते ते नवरदेव चिकन ते
हा, नवरदेव बोलते तर तुम्हाला बोला की तुम्ही.
नवरदेव चिकन दिसायला लागला म्हणते ड्रायव्हर
होय.
तुम्ही ते मगाशी काय म्हणलं हो टाप ट्रॉफिकला काय म्हणला टापिक टापीत काय
टापिंग टापिंग
मला येत नाही म्हणाय. मला येत ती बोलते मी.
हो. आजी आजी काय हो मग निलेश भाऊ कसं काय आला पुण्याला तुम्ही हाकलून दिलं या घरात
आयला आलो काय करायचं मी घरात ना हाकलून कशाला देते ती मेहुण्याच्या नादान कसं तर आलो मेहुण्या लगे
मला गाडी येत नाही आता सांगतोय
मेहुण्याचं लगीन झालंय म्हणलं आयला चांगलं चांगलं खायला भेटल चार रोज आता ही चांगलं चांगली चांगली करून खाणार ना आता लेकर बाळा नाही तोपर्यंत म्हणलं तोपर्यंत आपल्याला बी भेटल चार गाज म्हणून आपलं आठवडाभर म्हणलं यावं यांच्या मेळात.
म्हणजे हा. हो आम्ही किती दिवस राहायचं आता
राहा तुम्हाला जोपर्यंत कंटाळा येत ना तोपर्यंत.
नक्की ना बघा
मग काय?
बघा नाही पुन्हा एखामेकाला ठिशी बिशी करचाल
नाही हो.
बघा नाही तर नवरी बाई म्हणायची चला निघा बाहेर
नाही.
आम्हाला आधीच सांगा मग आम्हाला दुसरीकडे सोय करा बरं.
तसं तसं काय नाही ना होणार म्हणजे कसं माहित आहे का आम्हाला आताच नियोजन करा बरं
आम्हाला कसं आहे राही एकदा राहिलं का तर लय राहा वाटतं
हा, लय वेळ राहा वाटतं
राहा की मग काय?
अजिबातच ना हाल वाटत नाही मग फक्त चांगलं चांगलं खायला पाहिजे
मग ते दररोज हॉटेलला जायला लागतंय
हा
चालतंय की.
पगार पगार आलेली इकडे हॉटेलवरच कुठं
मग काय?
कशाला पुन्हा हम्म.
बरं ऐका की आता मगाशी नाव घेतलं काय इकडे घ्यावं जरा ह्यांच्याकडे जरा
बोला की. हम्म.
हा.
नाव मगाशी घेतलं तुम्ही घेतलं का नाही हो हा ह्यांना म्हणतो की नवरीला
होय होय नवरीला
हा घेतलं घेतलं हा.
घेतलं का मग आता घ्यायला लागतं की अजून एकदा तुम्हाला माझ्या पब्लिकला दिसाय नको का
हा एक नंबर नाव नाव आहे का?
आता नाव चेंज झालं पाहिजे तीच नाही
हा.
घेतलं की मग
अजून एकदा हो द्या
अहो हे दुसरा मोबाईल आहे ते दुसरा झाला हा घ्या नाव
हा
आधी त्यांना घेऊ दे मग.
आदित्यांना घेऊ द्या
आदित्य नाव आहे का त्यांचं आम्ही तर बिराज म्हणतोय याला फसं बिसवलं काय तुम्हाला काय मोठं अवघडच झालं आला का मी तर लगीन झाल्यापासून बिरा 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 बिराज करू हिचा आदित्य दुसरा आला कुठला?
हा लय मग बेकार फसवलेलं दिसतंय. आता मी तर स्टिंग पेल्यापासून त्यांना तेवढंच ऐकतोय बा नाव हो घ्या नाव लवकर चला हा
आयला काय मला काय कळणार झालंय
घ्या
तू घे तू घे.
हो तुम्ही घ्या तुम्ही घेतलं मी त्यांना घ्यायला होतो हा घ्या
हा
चांदीच्या वाटीत खडीसाखरेचे खडे बिरूरावांचं नाव घेते तुम्हा सर्वांपुढे.
आयला काय नाद खुळाच नाव घेतलं राव.
ओके लगा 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 सुपर हिट बरं आता अध्यक्ष घेऊन टाका लाज नका
हम्म.
आता लाजू नका हा
काय लाजत आता काय लाजायचं
हा घ्या तुम्हाला तुमच्या बायकोची शपथ आहे बघा
घ्या हा हो द्या जरा हो द्या
या तुम्ही नाव आता हा बा- आता
अहो घेतो की आता थांबा की जरा.
हा विचार इ- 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 विचार करताय काय
थांबलोय की मग हा घ्या. हो जरा झूम करा त्यांना झूम घ्या झूम करा नाही ना मोबाईलच जवळ घ्या त्यांच्या
हा.
की चांदीच्या ता- वाटीत अं, पेढ्याची चवड
हा. वर असा असा जरा घ्या
घ्या. चांदीच्या ताटात पे- पेढ्याची वडी आणि स्वातीची मला लय आवड
हा.
ए, नाही असलं असतं व्हय राव. नीट- आजी चांगलं तर सांगा की राव आजी
हा. आता चांगलं माझं मला आलं ते ध्यानात नाही आपलं म्हणलं
बर मी घेतो मी घेतो जावा
हा सांगा
घराचा लाडू बुकीनं फोडून स्वाती आता जवळ आला आपला प्लॅट सोमवार सोडून.
हार्ड. तर मित्रांनो अशीच नवीन नवीन तुम्हाला नावं घ्यायची असतील तर भाऊंची गाठ घ्या एकदा बुक्कीतच तुम्हाला बुक्कीतच नाव घ्यायला सांगतात कसं आहे अहो माणसं दातानं पडते ही बुक्कीनं पडायला लागलं दाड
हा. हा. बुक्कीत लाडू फुटतो या मग काय नाही नाही सोळावी लाडू शिळ होतो त्यामुळे तर झालं या.
सोळावीला शेव होतं का हो हे कुठलं गाव आहे
लाडू शिळ होतो हा, त्यामुळे तसं झालं या.
ही आला हांडेवाडी
हांडेवाडी आयला
हांडेवाडी इकडे हांडा मिळते तो सोन्याचं
आयला मग तर राहावं लागते राव आठवडाभर एका तर गावल की
हा पण अं, लय बेकार आहे बरं इथं पण
असं आहे काय
हम्म, हो का?
लय बेकार आहे काय आहे हो बेकार सांगा बरं
जाऊ द्या परत सांगतो बेकार
हम्म.
असू द्या बायको जवळ आहे त्यामुळे लाजा लागले की आता हळूहळू सांगेल की आता
हो बरं जाऊ दे ती पोरगी कोण होती त्यांना सांगून टाका एकदाच
पोरगी काय
ती गाडीवर त्या दिवशी बसलेली पुण्यात माग आपण दोघं होतो माग
हं.
तुम्हाला कंपनी सोडून मी गेलो बा निघून
बाबा बिचाऱ्याचं चांगलं झालंय उग कशा तर का- काय तर उग राडा करून ठेवशील तू चेष्टा येणार आणि ती बिचारी हाकलून
हा तशीच झाले म्हणा की.
ते परत फ्लॅट मधनं मी बाहेर काढेल बरं
दिली पुन्हा दर्जा टकुऱ्या ज्याच्या दर्जा सांग पहिल्यांदा नाव सांग कोण होती भवानी म्हणल्यावर परत झालं सगळं.
उठता बसता अजून हा?
मग काय सगळं हे रायाचं पचका होऊन बसायचं आपण जायचं पाटणारी माघारी बरं हे तर बिचारा रोज तोंडात
काय
मी बरं त्यांचं जाऊ द्या मग ती तुमच्या माग कोण होती
यायचा या माझ्या मागत किती जरी म्हणला तर माझ्या माग कोणच येत नाही
काय अवघड आहे का आता मग खोटं बोल
ही हांडेवाडी चौक आहे बघा.
हांडीवाडी आहे का
हा.
हांडेवाडी चौक हांडेवाडी
आईला स- लय सोपं आहे लागा इकडे यायचं.
आपल्याला पिचकरवाडीत जायचंय ना हा
पिसोळ आहे पिसोळ
पिसुळवाडीत पिसुळ पिसुळ तर माहित नाही
पिसोळवाडीत सॉरी
तुमचं ते आलं बघा शौर्यवाडा
तुझं शोरीवाडा
शौर्यवाडा कुठं आहे
आला समोर लेफ्ट साईडलाच आहे बघा
असं आहे काय जेवण फुकट असते का दादा
वाट नाही रजिस्टर फुकट देत असले तर काय माहित नाही
रजिस्टारला फुकट आहे काय
आईला काय माहिती देते का नाही
मग कुठं थांबवायचे थांबवायचे काय
आमच्याकडनं पैसे घेतात जेवायचं असलं थांबा तुम्ही
वळागते का नाही आपल्याला कोणाटा वळागते का नाही आपल्याला काय माहिती
नाहीतर चायवाला कटाळा ती परत वैताग बाबा हे आला शौर्यवाडा दाखवा
शौर्यवाडा हो काय आहे?
शौर्यवाडा कुठं आहे
हो का नाही?
ही काय दिसला का
हे वाडा आहे
हा हे तर आहे बारकच दिसतंय की जरा
अरे बैल बिल आहे तिकडे भविष्यात
लय भारी वाटतं रात्री
लगा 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 असं आहे का मग रात्री येऊ
भारी वाटतं रात्री येऊ मग
चालतंय की
अजून कुठला वाडा आहे का इकडं
रात्री घरी जायचं नाही काय
लय वाढायचं इकडं
असं आहे काय
पंढरपूरला जायचं ना रात्री
जायचं
बघू गेलं गेलं नाही तर राहू येतच जेव्हा माझं काय निश्चित नाही आता आठवडाभर
तुम्ही येणार आहे हो नाही नाही मागची जोड येणार आहे पंढरपूरला देवाला आलता नाही पंढरपुरात हा, फोन करायचा राव आलता तेव्हा
कुठं? आता कशाला आता? जाऊन आलो देवाला आता नंबरच माहित होता
ओळखच नव्हती तेव्हा
अवघडच आहे काय राव आपण स्टिंग पिलो संकट राव
ती तेव्हाच गेलं की सरण
हा ठीक
काय अवघड आहे की
सगळ्या सगळ्या स्ट्रिंग देणार ठेवल्या आणि त्यांचं टक्कर मॅड होऊन जायचं अहो, काय कराय
बिचारानं स्टिंग पाजली की राव तिथं
दर्शन लय भारी झालं देवाचं
पंढरपुरातल्या
दर्शन भारी झालं काय हा
होय
पिठाला झालं का
इटलाच काय नामदेवाच्या पायरीपासून नव आपल्या करसंडी शिकाला
हा काम चालू आहे हो आजी.
हा.
काम चालू आहे काम आजी
विनाय
हा
तुमच्या लग्नाला किती वर्ष झालं
आता काय माझ्या ध्यानात आहे हो?
आता अवघड आहे की मग
विनायक Vinayak दादा आपण नक्की पुण्यात तर आलोय ना
अवघडच आहे मग. हो पुण्यात अजून एंट्री केली बघा आता अं, संध्याकाळी काय नियोजन आहे तुमचं
हा
पुण्याच्या कडे कडे हिंडताय तुम्ही आता
असं आहे काय स्वारगेट स्वारगेट कुठं आहे इथं?
बाहेर बाहेर. स्वारगेट लय लांबपर्यंत लांब आहे अजून
असं आहे काय आणि ती गणपती
आहे आता पाच सहा किलोमीटर येत ना आपल्या
बरं हो हे काय हो
बिनपती मग
बघा की शाळा आहे दुर्व इंटरनॅशनल स्कूल
कोणाची लोक लय मोठा आहे राव हे.
आणि इथं गणपती बिनपती ते ती दगडूशेठ गणपती म्हणते ती कुठं आहे
माझी पण शाळा अशीच असणार आहे बरं काय लांब आहे अजून काय पाहिजे तुम्हाला
लांब आहे सिटीत आपण
अजून लय काय काय आहे परत काय बिल्डिंग बिल्डिंग आहे ती राव इथं डोंगरान
चांगलं मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहे बघा
बिल्डिंग दाखवा राव बिल्डिंग दाखवा बरं त्यांना
का बिल्डिंग बिल्डिंग आहे इकडे आयला कसलं दिसतंय नुसतं आपल्याकडे आयला एखादी देते गिफ्ट म्हणून एखादी
बिल्डिंग दाखवा पलीकडली माझीच आहे घेऊन जावा
हा, म्हणजे हानाव जाऊन होत
एक गाव बसायचं त्या बिल्डिंग
एक गाव आपलं बसेल हा? नाही राव पंढरपूर लय मोठा आहे
लय उच
नाही त्यांचं हो.
हा.
लय उची आहे राव बिल्डिंग व
काय घरी सांगून आलाय मग चार पाच दिवस येणार नाही म्हणून
कशाला राव कशी तर आपली चोरून दोन तीन इश- कपडे इस्त्री केली आणि आलो
हा. मग तुम्ही मला का सांगितलं ना हो मी एकाच प- आता बोला हंड्रेड पॉईंट आलोय
आय रा- राव हे तर घे घेऊ घे राव येऊ
बोलणार नव्हतं पण आता लाज काच बोललो बरं का
नाही नाही आता राव इथं आपली लय मोठी फॅन आहे ती कपडे म्हणली तर आपण गिफ्ट देते आपली तुम्ही काय टेन्शन घ्यायलाय हा फक्त तुम्हाला तुम्हाला बसणारी बा पाहिजे आयला तुम्ही कपडे काय घेऊन बसलाय तुम्हाला शालू सुद्धा गिफ्ट देते
काय बोलताय अहो, ह्यांना उतरव की आपण जाऊ की त्यांच्याकडे ह्यांना उतरव येत नाही तर शालू काय संबंध
उंडरी चौक आला बघा
तुम्हाला घालायला हो.
हा, बायको घालून माझी
अहो तुम्ही घातला म्हणजे लय भारी दिसाल
मग दोघं मिळून घालू एक शालू
साडीवाला आया आहे भैया
शालू दोघं मिळून एक घालू की हा अर्धा तुम्ही घाला भाऊ.
नगे बाबा आईला बिचार शिकतोय बरं का ड्रायव्हिंग कोण म्हणतोय
कोण हो कुठं जायचंय
ही उंडरी चौक आला सरळ जायचं रस्ता सोडत नाही
उंडरी चौक
ओंढरी चौक मग इथनं गेलो की राव मी किती वेळा
हम्म. मग काय सगळं माहिती आहे तुम्हाला
आठवत आठवतंय म्हणायचं तुम्हाला
काय माहित आता इथं काय तर झालं वाटतंय आमचं
आईला पर लय भारी भारी आहे इकडे बरं का रस्त हो.
काय रस्त्याच का तुम्ही आता काय बघितलं
हा आ, बघितलं बरं आता ती का
तोंडानं बोलता येत नाही काय
हा
त्यांच्यातलं एक दोन अं, हे पीठ घेऊन जा काय आपलं पाच सहा डबं पीठ घेऊन जायचं इथल्या पुण्यातल्या माणसाचं
राव एक डबा द्यायची नाही ते कोण येतं पाहुणा इथं जास्तीत जास्त दोन दिवस तिसऱ्या दिवशी कधी जातोय बघती ती
बघा आता मागच आहे हो यावं का आम्ही मग परत
का
या
या की
कश
नक्की ना
हो.
नक्की या.
बघा नाही तर परत टोलाटोली काढ चाल
आ- आ बाबा बाबा ती आताच कटाळली
हो तुमचं पाहुणा आहे तुम्ही पाठव बोला की तिकडे मला तुझं पाहुणा आहे तू बोल की
आता का का लय ऊन लागतंय बरं राव हे पुढनं गाडीत सुद्धा
ती नाही काय आता तिथून खूप जावं गे तसं पण नाही आपल्या गावच्या इथे म्हणलं तसं होत नाही बरं का कारण का आपल्या इकडले माणसं लयच दिलदार आहे ते.
दोस्तानो कसं दिसतंय पुण पुण्यात कसं दिसतंय बघा बघा जबरदस्त पुणे आहे बघा आम्ही निघालो ह्या रोडनं एकदम झकास बिल्डिंग आहे आहे ह्या बघा
बरोबर.
Vinayak दादा.
हो ग बाई हो काय हो?
काय ग, वग वग बाय बाय दिसतो काय मी?
हो ग बाई हो ग बाई अ, अगं बायकोची आठवण आली
आठवण आली हो वहिनीची.
त्याच्या आईला
रे
बायकोची आठवण आली हो अचानक.
एवढं बिन प्रेम करून बायकोवर.
हॅलो
अति प्रेम आहे अति.
गाडी चालवताना सुद्धा बायको प्रेम आहे म्हणल्यावर अवघड आहे.
हो, लय प्रेम. डोळ्यासमोर माझ्या बायकोच दिसते सगळे मला जिकडं तिकडं पूजाच पूजा आहे.
हॅलो.
लय बायको
कुठवर पोहोचलाय
मी दुसऱ्या पुरीत सुद्धा पूजा बघतो माहित आहे
आव तुमचं बायको लय
हा
मग अशी एक पोरगी इथनं आडवी गेली तिच्यात सुद्धा मी पूजा बघितली.
अल-
कातर चौकाच्या पुढं का? बरं बरं आलो आम्ही तुझ्या चौकाच्या
लय बायकोला जीव लावताय म्हणून तर तुम्हाला कोण बाहेर बाहेर न कोण तुम्हाला जीव
आम्हाला प्रत्येक पुरीमध्ये मला पूजा दिसती. त्या
आता आलो इथं आमच्या फ्लॅटच्या जवळजवळ आलोय पुढे येतो
लाव ना की गे.
आवाज ती पण मला काय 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 जण लावते ती असं जीव.
आम्ही रस्त्याने खडे मशीन चौकाच्या
असं आहे काय?
मी प्रत्येकावर पूजा समजूनच प्रेम करतो म्हणजे असं पूजा
हा
असं आहे.
हा त्यामुळं कसं म्हणजे मला पूजेचं कमी पडतच नाही कुठं.
आयला पूजा
काय सुद्धा नाही मित्रांनो चेष्टा चालू आहे कॉमेडी
पूजा पूजा.
नाही सरळ ये सरळ तू
चालू आहे मनाव घेऊन ना कोणी काय
हा. तर दोस्तानो तर आलोय बघा पुण्यात विनायक दादा आम्ही आज सदान सहज आज एकाच गाडीत आम्ही दोघ जण आहे बघा.
सरळच ये तू रस्ता सोडू नको खडे मशीन चौकात येतो
आणि आज कुठे कुठे काय काय करणार आहे आणि खास खास कशासाठी पुण्यात आलोय हे पण तुम्हाला न लवकरच समजेल.
संगच. हा. हा. आता आठ दिवस पुण्यातच आहे बघा.
पुण्यातच आहे. का पाहू बायका आठ दिवस म, इथे येऊन मारते आपल्याला.
राव द्या राव कधी सुटका मिळाली
आठ दिवस म्हणले दोघं एकामेकाकडे बघते ती बाई माग हो का?
मग नको राव जा यालाच बरं पाहिजे त्याच्या आईला त्याच्या
काय अवघड आहे गाड्या.
आठ दिवस म्हणले दोघं एकमेकाकडे बघायला लागली या आजीला पण घेऊन जाऊ माघारी आपल्या आपण त्यांच्या पण नको.
मग नको मग जाऊया आपलं नको रे बाय बाय. दोस्तानो बाय बाय जातो आम्ही आम्ही बाय बाय.